यूट्यूबवरती तर तुम्ही बरेचसे व्हिडिओज बघितलेले असणार की भाड्याच्या घरात राहायचं की स्वतःच्या घरात राहायचं. ऑलराईट, हा तर विषय मी ह्या व्हिडिओमध्ये थोडासा टच बेस करायचा प्रयत्न करेनच, पण याच्या व्यतिरिक्त ऑलराईट जे मी लँड घेतलेले आहेत, ओके, जे मी गोष्टी घेतलेल्या आहेत घरासाठी, ऑलराईट, त्याच्या मागचं लॉजिक काय आहे महत्त्वाचं तुम्हाला मला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. मे बी हा व्हिडिओ थोडासा लांब चालेल, कारण मी एकदम सविस्तरपणे मला डिस्कस करायचे ह्या गोष्टी. बऱ्याचशा लोकांच्या मनात प्रश्न आहे, जसं वन ऑफ आपले कट्टर सबस्क्रायबर जे आहेत, ऑलराईट, त्यांनी प्रश्न ॲक्च्युली विचारलेला होता, कपिलनी विचारलेला होता की sir make video on Goa property. Alright, so या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या प्रॉपर्टीजचा माझा स्टेटस सांगणार आहे. ऑलराईट, फर्दर त्याच्या मागचं बिझनेस लॉजिक काय आहे, मी तिकडे काय करणार आहे, का मी अशा टाईपचे इन्व्हेस्टमेंट्स करतोय, ऑलराईट, हेही तुम्हाला सांगणार आहे. कारण ओव्हरऑल मला माझ्या मराठी माणसाला नुसतं शेअर मार्केट ट्रेडिंगच्या बाबतीत शिकवायचं नाही आहे, पण ओव्हरऑल आपली इन्व्हेस्टमेंट्स आपण कशा केल्या पाहिजेत, कुठल्या सेक्टरमध्ये केले पाहिजे, कुठल्या ॲसेट क्लासमध्ये केल्या पाहिजे, जे पण मी ॲक्शन्स घेतोय ते सगळं तुम्हाला शिकवणार आहे. काही ज्ञान शिकवणार नाही आहे, जे प्रॅक्टिकली स्वतः जे मी वापरतो ते मी तुम्हाला शिकवणार आहे. ऑलराईट, तर चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. 24 तासाचा वेळ आहे, तुम्ही रिप्लाय करेल. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर ह्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. ऑलराईट, एक्सक्लुझिव्हली मराठी भाषिकांसाठी फ्री वेबिनार सिरीज चालवतो. कुठल्या दुसऱ्या भाषेत माझी फ्री वेबिनार सिरीज नाही आहे, सो शिकून घ्या. प्रत्येक मराठी माणसाने शिकलंच पाहिजे एवढं मी सांगू शकतो. ऑलराईट, तर चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, ॲज ऑफ नाव, ऑलराईट, पहिला पॉईंट एक लक्षात ठेवा. ऑलराईट, मुंबईमध्ये घर, ओके, दुसरं घर मी का घेत नाही? पहिलं लॉजिक तर ऑलरेडी माझं मुंबईमध्ये घर आहे. ऑलराईट, एकापेक्षा जास्त घर आयडियली एका शहरामध्ये घेऊन काय लॉजिक नाही आहे. कारण ह्याच्या मागचं मला लॉजिक कळलं कधी, जेव्हा आपल्या 2020मध्ये कोविड आलेला होता. कोविडमध्ये सगळे लॉकडाऊनमध्ये बसलेले होते. ऑलराईट, काही लोक स्वतःची घरं घेऊन, घरं सोडून फार्म हाऊसवरती पण जाऊन राहिलेली होती. ऑलराईट, त्याच्यावरनं मला कळलं की येस, समजा काय आपल्याला कळतंय की कुठल्या शहरामध्ये किंवा कुठल्या एरियामध्ये जर प्रॉब्लेम जर आला काही कारणामुळे, ऑलराईट, तर आपलं एक दुसऱ्या लोकेशनवरती एक घर असणं गरजेचं आहे. ओके, हे पहिलं मेन, जर critical disaster kind of event झाला तर. ओके, आता बरेच लोक म्हणा माहिती अरे आमच्याकडे तेवढे पैसे नाही आहेत आणि एक पहिलंच घर जर घ्यायला जमत नाही. अहो म्हणून तर सांगतो ना, शेअर मार्केट शिका. आता माझे हे सगळे घर मी कुठून घेतो? शेअर मार्केटचेच पैसे घेतोय, राईट, शेअर मार्केटच्या नॉलेजमधून घेतोय. सो शेअर मार्केट जर शिकला तर तुमच्या आयुष्यामध्ये या सगळ्या गोष्टी येणारच आहेत. तुम्हाला हे मल्टिपल लोकेशनला घरं घ्यायला लागणारच आहे. ऑलराईट, कारण तुमच्याकडे तेवढा पैसा असणारच आहे जर तुम्ही नीटपणे अभ्यास करून मार्केटचं इम्प्लिमेंटेशन केली तर. ऑलराईट, अजून एक सांगू इच्छितो, ज्याला पण शेअर मार्केट, ओके, आपले फ्री वेबिनार सिरीज तर आहेच आहे, पण ज्याला पण शेअर मार्केट माझ्यासमोर बसून, ओके, प्रायव्हेट ट्युशन फॉर्मॅटमध्ये, फक्त एक 13 ते 14 लोकांची बॅच असते त्यावाल्या कोर्समध्ये शिकायचं असेल तर क्लासरूम हा शब्द माझ्या WhatsApp टीमला पाठवायचा आहे. WhatsApp number माझ्या टीमचा क्लासरूममध्ये या कोर्सचा वेगळा आहे, तो आहे 8452935252, 8452935252. खाली तर येतच आहे, त्या नंबरवरती क्लासरूम हा शब्द पाठवा. कोर्स डिटेल्स पाठवतील, फीस पाठवतील, काय डिस्काउंट्स अवेलेबल आहेत डेटप्रमाणे ते पाठवतील. ऑलराईट, आणि व्यवस्थितपणे जेव्हा पण तुम्हाला जमेल तेव्हा ह्यालाही तुम्ही जॉईन करू शकता. पण पहिली फ्री वेबिनार सिरीज नक्की करा, कारण त्याच्या फाउंडेशनवरती हा पुढचा लेवलचा कोर्स आहे. ऑलराईट, चला, सो महत्त्वाचं परत सांगतो मित्रांनो, काय सांगायचं इच्छितो की आपल्याला सो स्ट्रॅटेजिकली पहिलं म्हणजे जर नॅचरल डिझास्टर किंवा असं काहीतरी डेंजरस गोष्टी झाल्या तर मल्टिपल लोकेशन्सवरती मल्टिपल शहरांमध्ये गोष्टी असणं गरजेचं आहे. ऑलराईट, काही काही ठिकाणी पाण्याची टंचाई होते, काही काही ठिकाणी पूर येतो, काही काही ठिकाणी काही पण असू शकतं, राईट. सो त्यामुळे आपलं एक ऑप्शन असलेलं बरं. ते एक पहिलं लॉजिक होतं की एका शहरामध्ये मला दोन घरं घ्यायची नाही. सेकंड गोष्ट म्हणजे आता आमचं जे मुंबईत तर सगळ्यांची बिल्डिंगीज आहेत, बंगलेवाले तर एकदम रईस आहेत, तेवढा मी काही रईस झालो नाही अजूनपर्यंत. पण बिल्डिंगमध्ये प्रॉब्लेम काय होतो की बिल्डिंग एक काइंड एक डिप्रिशिएटिंग ॲसेट आहे. म्हटलं काय महेश काय सांगतो, Real Estate depreciating asset आहे काय? Real Estate नाही, जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर ते kind of a depreciating asset आहे, कारण एक 30 ते 50 वर्षाची लाईफ असते बिल्डिंगची. 30 वर्षानंतर नॉर्मली रिडेव्हलपमेंटला एलिजिबल होते बिल्डिंग. सो 30 ते 50 वर्षानंतर परत ती बिल्डिंग पाडली जाणार आणि मग तिकडे एक नवीन सदनिका किंवा नवीन एक घर येईल तिकडे, मोठी बिल्डिंग आहे. ओके, सो सध्याच्या बिल्डिंग्स आहेत 3 माळ्याच्या, 4 माळ्याच्या, 5 माळ्याच्या, 10 माळ्याच्या, 13 माळ्याच्या, 15 माळ्याच्या बिल्डिंगपर्यंत, ओके, ते थोडेसे इझिली ते रिडेव्हलपमेंटमध्ये जाऊ शकतात. तुम्हाला रिडेव्हलपमेंटचं तुमची घरं जर असेल तुम्हाला ऑलरेडी माहिती असणार की रिडेव्हलपमेंट करणं किती डिफिकल्ट आहे. सोसायटी मीटिंगमध्ये काय लफडी होतं हे तुम्हाला माहिती असणार आहे. सो आता विचार करा, जे सध्याची घरं बनतात आहे 25, 50, 50, 60, 70 माळ्याचे टॉवर बनतात आहे आणि ते पण एवढे डेन्स कॉम्पॅक्ट एका 2-3 एकरचे लँड पार्सलमध्ये बनतात आहे. एक 50 वर्षानंतर, 60 वर्षानंतर त्या बिल्डिंगला रिडेव्हलपमेंटला जायचं असेल तर ती 100 माळ्याची होऊ शकते का? 200 माळ्याची होऊ शकते का? हे एक लॉजिकल क्वेश्चन मला येतो. मे बी तेव्हा टेक्नॉलॉजी बदलेल, कारण टेक्नॉलॉजी बदलत चाललेली आहे.
म्हणजे पूर्वी आपल्याला एक दोन माळे तीन माळे चढवणं पण मोठी गोष्ट वाटायची, ऑलराईट. आपण आता स्टीलचं स्ट्रक्चर आलेलं आहे म्हणून 50-50 माळे पण आपण चढतोय. ओके, जे काय असेल, पण हे एक जर एक लिमिटेशन आहे ह्युमन बॉडीला पण की एका किती लेवलच्या वरती आपण राहू शकतो आणि एक्सेट्रा. आणि परत ते हवा बिवा सगळं त्याचं बघतोच आहे आपण. आता बुर्ज खलिफा आणि सगळ्या बिल्डिंग जर तुम्ही गेलो तर तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की कशा ते बिल्डिंग हलतात पण डुलत असतात. सो रिडेव्हलपमेंट हा प्रश्न आहे. रिडेव्हलपमेंट झालं नाही तर बिल्डिंगचं काय होणार? ऑलराईट, परत आपलं जागा सोडून परत लांब कुठे जायला लागेल, अजून लांब शहर. सो त्यामुळे हा एक दुसरा पॉईंट आहे की मला शहरांमध्ये हे मोठ्या स्काय स्क्रेपरमध्ये राहायचं नाही, कारण डिप्रिशिएटिंग ॲसेट आहे माझ्यासाठी. परत ती रिकन्स्ट्रक्शनला जाईल की नाही जाईल, पुढच्या पिढीला माझ्या ती ॲसेट भेटेल की नाही भेटेल माहिती नाही. सो त्यामुळे मी टोटली डिसाईड केलं आहे की बाबा शहरामध्ये तरी घर घ्यायचं नाही. ओके, मग तर काय करायचं? तर माझं सिम्पल लॉजिक आहे, ऑलराईट, जगामध्ये फिक्स्ड काय? जागा, लँड. ओके, ते लिमिटेड आहे, ते अनलिमिटेड नाही आहे. घरं अनलिमिटेड होऊ शकतं, वर खाली किती जातील, हवेत जातील माहिती नाही, स्पेसपर्यंत जातील, पण लँड पार्सल हे जे काय आहेत हे लिमिटेड आहे. सो म्हणून मी डिसाईड केलं की जर मला प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल, रिअल इस्टेटमध्ये जर इन्व्हेस्ट करायचं असेल तर मी लँडमध्येच इन्व्हेस्ट करणार. ऑलराईट, लँडमध्येच इन्व्हेस्ट करणार. सध्या तरी माझ्याकडे जे लँड आहेत, दोन ठिकाणी मी लँड घेतलेले आहेत, दोन्ही पण नॉन ॲग्रिकल्चरल लँड्स आहेत, NA lands घेतलेले आहेत. तर लँडमध्ये घेण्याचं मागचं मेन कारण म्हणजे समजा आपण आपली बिल्डिंग जरी बांधली, ऑलराईट, तर आपली बिल्डिंग नॉर्मल 50, 60, 70 वर्ष तर चालेलच चालेल, 100 वर्षही चालू शकते, पण नंतर तिला परत पाहिजे तर डेमॉलिश करून परत आपल्या लँडवरती आपण परत एक छानपैकी दुसरं घर बांधू शकतो. सो हे बघण्यासाठी, कारण कसं आहे की स्वतःच्या जागेवरती जे आपण हे घर बांधतो, ऑलराईट, ते आपल्याप्रमाणे बांधतो, बाजूवाल्यांची काही कोणाची कटकट नसते, इंटिरियरचा आपण कसं काम करू तरी कोणाची कटकट नसते, ऑलराईट. आणि जर व्यवस्थितपणे बांधलं तर काही बिल्डिंग इव्हन 100 वर्षापेक्षा जास्त पण राहू शकतो. ही मागची आता ही बिल्डिंग दिसते तुम्हाला इकडे ही नाही, ही वाली, ही 100 वर्षापेक्षा जुनी बिल्डिंग आहे. ॲक्च्युली मी एडिनब्रो नावाच्या सिटीमध्ये आहे स्कॉटलँडमध्ये, तर तिकडे यांची युनिव्हर्सिटी कॅम्पसेस आणि आहेत. ओके, अजून जर इकडचं एक दाखवतो तुम्हाला, इकडची दिसते की नाही बघा, ही वाली पूर्वीची बिल्डिंग जी दिसते, राईट, ती पण मे बी लाईक वाटते 150-200 वर्ष पूर्वीची बिल्डिंग आहे. तिकडे जवळ हजार हजार वर्ष जुन्या बिल्डिंगी पण इथे दिसतात ते मला. ओके, सो हे इंटरेस्टिंग गोष्ट आहे की स्वतःच्या जागेवरती जर आपण बिल्डिंग आपल्या कन्स्ट्रक्शन केलं, चांगल्या क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन केलं, तर पुढच्या 3-4 पिढ्या तर बसून राहतील पण.
मग त्याला आपण म्हणू शकतो ॲसेट, कारण बिल्डिंग कोसळली तर लँड आहे ना शेवटी, लँड प्राईस तर अप्रिशिएट होतेच आहे over period of time. So त्यामुळे स्ट्रॅटेजिकली मी डिसाईड केलं, जिथे पण मला काही कुठल्याही शहरामध्ये जरी मला घ्यायचं असेल, ओके, तर मी लँडच घेणार आणि लँडवरतीच मी बांधकाम करणार. ओके, सो हे माझे काही बेसिक क्रायटेरियाज आहे. ओके, सध्या मी अजूनपर्यंत ॲग्रिकल्चर लँड आहे आमच्याकडे, म्हणजे पूर्वजन म्हणजे जो मला वडिलोपार्जित जो आहे तो आहे माझ्याकडे, पण स्वतःहून मी अजून तरी ॲग्रिकल्चर लँडमध्ये हात घातला नाही आहे. ओके, मे बी इन फ्युचरमध्ये ॲग्रिकल्चर लँडवरती मी हात आणि घालेल, पण सध्या तरी ॲग्रिकल्चर लँडवरती आपल्याला मला जास्त फोकस नाही आहे, कारण मला सध्या हे दोन प्रोजेक्ट कंप्लीट करायचे. ओके, आता हे झालं काय केलं तर लँड कुठे कुठे आहेत. ओके, पहिला लँड माझा आहे घेतलेला होता मी बँगलोरमध्ये घेतलेला आहे, बँगलोरमध्ये. ऑलराईट, सेकंड आता मी घेतलेला आहे, जर तुम्हाला गोवा माहिती असेल, गोवा कोणाला माहिती नाही, राईट. गोवामध्ये एक एअरपोर्ट आहे, ओके, मोपा म्हणून. ओके, मोपा एअरपोर्टपासून गुगल मॅपवर जर मी ती लोकेशन टाकली तर 45 मिनिट्समध्ये आपण पोचतो गोवा एअरपोर्टपासून त्या लोकेशनला जिकडे मी जागा घेतलेली आहे. ऑलराईट, सो एकदा फुल जागा आणि जर कंप्लीट झाल्यावरती तुमच्यातल्या बऱ्याचशा लोकांना पण तिकडे यायला भेटेलच. ओके, कारण आणि जेव्हा कसं यायला भेटेल ते मी तुम्हाला सांगेनच तेव्हा. ऑलराईट, पण ॲज ऑफ नाव ह्या दोन लोकेशन होती, बँगलोर आणि गोवा. पहिला प्रोजेक्ट माझा बँगलोरचा चालू झालेला आहे. सो फार तुम्हाला स्टेटस जर बघायचं असेल, सो हे बघा सध्या स्टेटस इथपर्यंत पोहोचलेलं आहे, स्ट्रक्चर पूर्ण उभं झालेलं आहे. आता फक्त बाहेरचे काय म्हणतात काचा विचा विंडोज ते सगळं चालू झालेलं आहे काम. मे बी वाटतं लेटेस्ट बाय एक मार्च 2025 पर्यंत हे पूर्ण मी कंप्लीट करायचं टार्गेट करतोय. ओके, सध्या कॅपेक्स चालू आहे. हे ग्राउंडपासून वरपर्यंत 3 माळ्याची बिल्डिंग आहे. ओके, आणि हे जवळजवळ एक 1200 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. ओके, बँगलोरमध्ये FSI एकदम जबरदस्त भेटतो आणि त्यामुळे अशा प्रकारे G+3 kind of building आपण तिकडे बांधू शकतो. ऑलराईट, सो हे सध्या इकडचं स्टेटस आहे. सेकंड जो मी लँड घेतलेला आहे गोव्याचा, तो गोव्याचा लँड हा बघा, हा वाला घेतलेला आहे. ऑलराईट, सो आता इकडे फक्त सध्या लँड घेतले, लँड एक्वायर केलेलं आहे. तिकडे लाईट्स आणि आता यायला सुरू होतील. आणि इकडे कन्स्ट्रक्शन इथे पण मी ॲक्च्युली दोन भागांमध्ये घेतलं, एक ह्या साईडचा घेतलेला आहे, एक ह्या साईडला, एक लेफ्ट साईडला घेतलेला आहे. तो फोटोमध्ये तेव्हा घेतला तेव्हा नव्हता. सो दोन लँड पार्सल्स घेतलेले आहेत. त्यामागचं परत लॉजिक आहे की एक प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणून वापरणार आहे आणि याच्या समोरची जी आहे ऑफिस प्रॉपर्टी किंवा क्लासरूम प्रॉपर्टी किंवा रेंटने देण्याच्या हिशोबाने प्रॉपर्टी ती वापरली जाणार आहे. मे बी हे वाले प्रॉपर्टीला पण जे मेन प्रॉपर्टी जी असणार आहे त्याला पण मे बी एखाद्या वेळेस रेंट आणि एक विचार करू शकतो, पण सध्या त्याचा प्रायव्हेट आपल्या रेसिडेन्सच्या हिशोबानेच आपल्याला विचार करत आहे. पण इकडे एक लँड घेतलं. आता जसं स्ट्रक्चर बांधत जाईल तुम्हाला मी अपडेट देतच जाईन, पण अशा प्रकारे हे दोन माझे लँड पार्सल्स आहेत. ऑलराईट, आणि आता ह्याच्या मागचं परत लॉजिक परत समजून घ्या. हे घेतलं काय, हा ॲसेट कधी होणार? ओके, सध्या तो ॲसेट ऑन पेपर आहे. ॲसेट कधी होणार? जेव्हा ॲक्च्युली तो मला कॅश फ्लो करेल. कारण मला नुसतं ॲसेट नको, मला कॅश फ्लोईंग ॲसेट्स पाहिजे. कारण मला शेअर मार्केटमध्ये पैसा लावायचा आहे, मला तो कोण देत नाही पैसा, कमवल्याशिवाय मला पैसा ओतायला भेटत नाही. सो मला असे काही पॅसिव्ह स्ट्रीम्स ऑफ इन्कम मला क्रिएट, पॅसिव्ह म्हणू शकत नाही, पण असे एक स्ट्रीम्स ऑफ इन्कम क्रिएट करायचे आहेत जे मला मार्केटमध्ये रेग्युलर बेसिसवरती पैसा लावायला एक ऑप्शन देतील. ओके, सो ह्या दोन्ही पण रेसिडेन्शियल प्रॉपर्टीजचं, ओके, रेसिडेन्शियल प्रॉपर्टीजचा पहिला वापर तर मी करणार आहे तो म्हणजे with respect to short term rentals. Okay, जर तुम्ही तुमच्या घराला लॉंग टर्म रेंटल्स म्हणजे काय वर्ष जे 11 महिन्याचे करार असतात ना, 11, 36 आणि जे काय असतात तसे ॲग्रीमेंट केले ना तर नॉर्मली 2% ते 3% घराच्या व्हॅल्यूवरती आपल्याला तिकडे पैसा बनतो, त्याच्या पुढे नाही बनणार. ओके, आणि प्लस मेन प्रॉब्लेम म्हणजे ते घर आपल्याला वापरताच येत नाही. जर आपण आता example in this case जिकडे मी मुंबईमध्ये राहतो, ओके, माझं एक मी एक भाड्याचं घर पण एक घेतलेलं आहे मुंबईमध्ये. सो तिकडे ऑलराईट 3 वर्षाच्या ॲग्रीमेंटवरती घेतले आहे. 3 वर्ष त्या घर मालकाला आमच्या घरात तर येता येणार नाही, त्याचा मालकीचा मालक तो आहे, पण आम्ही भाडोत्री असल्यामुळे त्यांना आमच्या घरामध्ये एंट्री मारता येणार नाही. आता ते मला करायचं नाही. माझे जिकडे पण घरं असतील, ओके, तिकडे सगळ्या घरामध्ये ॲटलिस्ट वर्षातून 2-3 तरी मला जाऊन राहायचं आहे, मिनिमम तरी 2-3 तरी मला जाऊन राहायचं आहे. ओके, सो त्यामुळे मी डिसाईड केलं की मला लॉंग टर्म रेंटल्स द्यायचे नाही आहेत, शॉर्ट टर्म रेंटल्स द्यायचे आहे. ओके, त्यातला पहिला म्हणजे मला राहायचं आहे हा पॉईंट. सेकंडली, लॉंग टर्म रेंटल्सला 2 ते 3 टक्क्याची यील्ड असेल. ओके, यील्डमध्ये परत प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो की 2 ते 3 टक्क्यामध्ये परत तुमचे मेंटेनन्स जातं, तुमचे टॅक्सेस जातात, भेटतं काय शेवटी 1 to 2%, 1% भेटलं तरी खूप आहे. ओके, म्हणजे 2 कोटीची प्रॉपर्टी असेल तर मॅक्सिमम भेटणार किती, 2 लाख ते 4 लाख, त्याला काय अर्थ नाही, राईट. ऑन अदर हँड जेव्हा आपण एक शॉर्ट टर्म रेंटल चालवतो, ओके, शॉर्ट टर्म म्हणजे एक दिवसाला द्यायचं, 2 दिवसाला द्यायचं, 10 दिवसाला, म्हणजे काइंड ऑफ हॉटेल तसं दिलं तर property actually 7 to 10% on an average, okay, normal property पण 7 to 10% आपल्याला यील्ड देते. 2 कोटीचा जर माझी इन्व्हेस्टमेंट असेल, 2 कोटीची इन्व्हेस्टमेंटवरती एक जवळजवळ एक 14 ते 20 लाख रुपयाचा प्रॉफिट होऊ शकतो जर नीटपणे प्रॉपर्टी मेंटेन केली, इतर ज्या गोष्टी जर घेतल्या तर व्यवस्थितपणे. ओके, आता नीटपणे हे कसं चालवायचं, काय चालवायचं, जेव्हा मी ॲक्च्युली चालवायला सुरू करेन तेव्हा मी सांगेन, पण जस्ट इंट्रोडक्टरी व्हिडिओ तुम्हाला सांगतोय. सो शॉर्ट टर्म रेंटल्स हे माझं टार्गेट असणार आहे. ओके, सेकंड गोष्ट म्हणजे अपार्ट फ्रॉम दिस या प्रॉपर्टीजमध्ये मी पण स्वतः ही प्रॉपर्टीज रेंट आउट करणार. म्हणजे माझी आता मी कसं करतो, मी ज्या आपण माझ्या बिझनेसमधल्या गोष्टी जरी वापरतो, जर शेअर मार्केटमध्ये एक्झाम्पल, जर मी शेअर मार्केटमध्ये पैसा लावतो, ऑलराईट, तर मी कॅल्क्युलेट करतो की बाबा जर मी समजा हा पैसा मी बॉरो केला असेल तर मला किती लागला असता, 18% वर्षाच्या व्याजाने लागला असता, राईट. सो 1.5% महिन्याचं व्याज. जर मी XYZ share let's say buy केलाय 10 लाख रुपयाचा आणि जर 30 दिवस माझा होल्डिंगमध्ये असेल तर 1.5% व्याज मी स्वतःलाच लावतो आणि 1.5% व्याज मी साईडला काढून ओव्हरऑल प्रॉफिट्स कॅल्क्युलेट करतो. सेम थिंग इकडे पण तसंच करणार आहे. ओके, काही दिवसांसाठी मी माझी प्रॉपर्टी ब्लॉक करणार आहे, कशासाठी, क्लासरूम सेशनसाठी पण. ओके, सो इथे क्लासरूम सेशन्सही चालवले जाणार आहे जिकडे तुम्हाला हे प्रॉपर्टी उपभोगता येईल, मला माझ्याशी भेटता येईल तुम्हाला. कारण कसं आहे की परत जेव्हा मी क्लासरूम सेशन घेतो मला नॉर्मली प्रायव्हेट सेटिंग्समध्ये आवडतं. ऑलराईट, प्लस ह्या प्रॉपर्टीज क्रिएट केल्यामुळे मला जे मेन खर्च कसला होतो, राहण्याचा खर्च असतो. ओके, तो राहण्याचा खर्च कमी करण्याच्या हिशोबाने ओके आपली क्लासरूमची प्राइसिंग पण ह्या प्रॉपर्टीजवरती एकदम खूपच रॉक बॉटम असेल. तर त्यामुळे हे एक ॲडिशनली मला एनिवेज मलाही सोर्स ऑफ इन्कम पण भेटतं, तुम्हाला पण थोडासा फायदा होतो विथ रिस्पेक्ट टू क्लासरूमच्या कॉस्टच्या हिशोबाने. ओके, सो अशा प्रकारे मला या दोन गोष्टीतून क्लिअरली क्लासरूम सेशन्स आणि शॉर्ट टर्म रेंटल्स या दोन गोष्टीमधनं म्हणजे प्रत्येक प्रॉपर्टी काही ना काही मला कॅश फ्लो करणार. ओके, आणि हा कॅश फ्लोचा पैसा आपण परत टाकणार आहे शेअर मार्केटमध्ये. सो अशा प्रकारे ओव्हरऑल माझी एक्सपेक्टेशन आहे की 7 to 10% जरी माझी रिअल इस्टेटवरती इन्व्हेस्टमेंटवरती झाली, ऑलराईट. सो फार हे जर तुम्हाला नंबरमध्ये बोलायचं, हे दोन्ही प्रॉपर्टीज जर आपण बघायला गेलो, ऑलराईट, अप्रॉक्सिमेटली जवळजवळ एक 4 CRची सो फार इन्व्हेस्टमेंट याच्यावरती झालेली आहे. ओके, ही जस्ट जे सध्याचं स्टेटस आहे त्याच्यावरती आहे, अजून ती इन्व्हेस्टमेंट वाढत जाणार आहे. टोटली लोन फ्री आहे, मी कोणाचं लोन घेत नाही, काय कोणाचे काही पैसे घेत नाही. जसा पैसा येतो, जसा मार्केटमधनं आपण पैसा कमवतो, जसं माझ्या नॉलेजमधनं जो मी पैसा कमवतो, ओके, यूट्यूबचा पैसा जो कमवतो, इतर सोर्स ऑफ इन्कमचा इंटरेस्टचा पैसा जो कमवतो, जो पैसा जो येतो तो आपल्या मार्केटमध्ये आपण सॉरी इन्व्हेस्टमेंट करतोय रिअल इस्टेटमध्ये. ओके, टोटली डेट फ्री आहे. मला डेट आवडत नाही, लोक डेट घेऊन रिअल इस्टेट करतात, पण मला सायकोलॉजिकली आवडत नाही ते करायला. सो त्यामुळे ओव्हरऑल सो फार एवढी इन्व्हेस्टमेंट आपली रिअल इस्टेटमध्ये झालेली आहे. ओके, आता हेच विचार करा तुम्ही, हे 4 CRमध्ये मुंबईमध्ये काय येईल? 4 CRमध्ये मे बी 3 BHK येईल मॅक्सिमम. ओके, 4 CRमध्ये मॅक्सिमम मला वाटतं जर प्रॉपर मुंबईमध्ये गेला तर मे बी 2 BHK पण येणार नाही.
राईट? सो हे खूप महत्त्वाचं आहे की मुंबईमध्ये घर घेण्यापेक्षा आपण आपल्या जरा बाहेर गेलो आणि स्वतःची जर लँड घेतली, लँड पार्सल घेतली तर ॲक्च्युली स्वस्त पडतं. महाराष्ट्रामध्ये पण बरेचशा ठिकाणी आहेत. ओके, आता माझे पुढचे प्लॅन्स आहे, आता पुणे म्हणा किंवा कोल्हापूर म्हणा, इथेही ऑप्शन्स अवेलेबल आहेत. पण मी बोललो स्ट्रॅटेजिकली मला कनेक्टिव्हिटी पाहिजे होती. आता गोवा का? तर कनेक्टिव्हिटी, कोणीही कुठूनही येऊन गोवा एअरपोर्टला लँड होऊन तिकडे 45 मिनिटात पोहोचू शकतो. खूप आता मुंबईमध्ये स्वतःचंच घर आहे, ओके, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, ऑलराईट. परत बँगलोरमध्ये पण डायरेक्ट एअरपोर्टपासून 1 तासावरती लांब आहे. सो मला महत्त्वाचं आहे की कनेक्टिव्हिटी पण पाहिजे आणि ती पण फ्लाईट कनेक्टिव्हिटी पाहिजे. ओके, कारण लोकांना आजच्या तारखेला ट्रेन्स खूप डिफिकल्ट आहे तिकीट बिकीट काढून येण्याच्या जागेवरती. बसेस नाही हल्ली कोण मुश्किलने लोक ट्रॅव्हल करतात आणि फ्लाईटची तिकीट एवढी स्वस्त आहे की नॉर्मली लोक फ्लाईटच प्रेफर करतात. ओके, सो अशा प्रकारे Mumbai सोडून बाहेर प्रॉपर्टीज घेण्याचा मागचं लॉजिक माझं हेच आहे की कमी पैशात एक तर लँड स्वतःची भेटते, जी लँड वेगाने अप्रिशिएट होईल. मला तर वाटतं ह्या नॉर्मली या प्रॉपर्टीज जे पण आहेत एक 5 वर्षामध्ये आरामात त्यांची लँड व्हॅल्यू 100% डबल होणारच आहे. ओके, पुढे विकायचं तर नाहीच आहे, पण माझ्या लाईफ टाईममध्ये 10 पटींनी जरी लँड व्हॅल्यू झाली, हे 44 कोटीचा ॲसेट, ओके, हे 40 कोटी पण जरी झाले, 50 कोटी पण झाले तरी काही मला नवल वाटणार नाही, कारण नॉर्मली लँड लिमिटेड कोट्यामध्ये असतो आणि त्याचे प्राइसेस वाढत जातात. ओके, सो अशा प्रकारे मित्रांनो हे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ऑलराईट, आणि हे करंट स्टेटस आहे सो फार. ऑलराईट, मला काय म्हणतात, एनिवेज मी अपडेट्स तर रेग्युलर तुम्हाला देतच राहीन, पण स्पेसिफिकली सिन्स क्वेश्चन आज विचारला गेलेला होता कपिलजींमुळे, तर मी डिसाईड केलं की चला का नाही आपण ह्याच्यावरती व्हिडिओ बनवू आणि सांगू की मराठी माणसाने जर घ्यायचं असेल तर स्वतःची लँड घ्यावी, स्वतःची जागा घ्यावी, स्वतःचं घर बांधा, भले ते 2 गुंठ्याची का नसून दे, 1000 स्क्वेअर फीटचं घर बांधा. फ्लॅट घेण्यापेक्षा हे गोष्टी बऱ्या आहेत. बिल्डर लोकांचे प्रॉब्लेम्स एवढे असतात, पाण्याचे मेन प्रॉब्लेम्स एवढे असतात, मोठ्या मोठ्या सोसायटी, मोठ्या मोठ्या बिल्डर्सचे लफडे एवढे असतात, सोसायटी पाण्यामध्ये बुडतात त्या गोष्टी वेगळी, ओके, पाण्याची टंचाई वेगळी, सोसायटीचे नेबर्सचे प्रॉब्लेम्स एवढे. ऑलराईट, मी बोललो एवढ्या सगळ्या गोष्टी असतील, आपल्या स्वतःच्या मालकीच्या घरमध्ये राहण्यासाठी एवढे प्रॉब्लेम्स असतील, 4 लोकांचा जर ऐकायला लागत असेल, त्यावेळी स्वतःची जागा घेऊन स्वतःचं घर बांधून मस्तपैकी शांतपणे बाग बगीचा करून एन्जॉय करायची लाईफ. ऑलराईट, तुमचं काय म्हणणं आहे या बाबतीत डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, तुमची कमेंट्स मला ऐकायला आवडतील. ऑलराईट, ज्या पण मराठी माणसाला परत आता सांगतो, आपल्याला फ्री वेबिनार सिरीज शेअर मार्केटची शिकायची असेल तर लिंक आपली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. फ्री वेबिनार सिरीजची बॅच डेफिनेटली जॉईन करून घ्या, ही तुमची पहिली स्टार्ट असणार आहे. नंतर तुम्ही माझ्या क्लासरूमला आणि फ्युचरमध्ये येऊ शकता. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.